नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बाजरीच्या पिठाची मऊ लुसलुशीत आंबोळी. ही करायलाही खूप सोपी आहे आणि चवीला पण खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहू. हे बघा किती मस्त आपली आंबोळी तयार झालेली आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीत. एका बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा, रवा शक्यतो बारीक असावा, नसेल तर मिक्सरला लावून घ्या. आणि त्यामध्ये अगदी थोडंसं थोडं थोडं पाणी घालून रवा आधी थोडं भिजवून घ्यायचं, म्हणजे रवा छान मुरला जातो, गाठी अजिबात राहायला नको. खूप पाणी नको, पण भिजण्या इतपत त्यामध्ये पाणी घालायचं. लागेल तसं पाणी घालून हे बघा थोडंसं घटसरच असं भिजवून घेतलेलं आहे. आणि दहा मिनिटासाठी हे आपण झाकण लावून ठेवून द्यायचंय. रवा भिजूपर्यंत आपण चटणी करूया. त्यासाठी मी एक अर्धा वाटी ओलं खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणात फुटाणे डाळ, मिरची आपल्या आवडीनुसार, मी तिखट मिरची असल्यामुळं एकच मिरची घेतलेली आहे. थोडंसं लसूण, थोडं आलं, जिरा एक चमचा आणि भरपूर कोथिंबीर. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. अशी छान पेस्ट तयार झाल्यानंतर त्यामध्ये लिंबू किंवा आंबटपणासाठी थोडंसं दही घातलं तरी चालतं. मी एक अर्धा वाटी दही घालेन आणि माझी नात खात असल्यामुळं मी त्यामध्ये थोडंसं साखर घालते. साखर ऐच्छिक आहे. आणि याची परत बारीक पेस्ट करून घ्यायचं. ही तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता त्यावरती आपण फोडणी घालूया. त्यासाठी मी एक दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे, सुकी मिरची आणि त्यामध्ये थोडंसं हिंगपूड, अगदी थोडंसं घालायचं. ही छान तयार झालेली कडकडीत फोडणी यावरती घालायचं.
ही आपली तयार चटणी तयार झाली. चटणी तयार होईपर्यंत हे बघा रवा छान भिजलाय. रवा आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण बाजरीची आंबोळी करायचे त्यामुळे या ठिकाणी मी बाजरीचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, अर्धा वाटी दही, दही जास्त आंबट नको, आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायचं. मी यामध्ये आता अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. मिश्रण फारच घट्ट आहे त्यामुळे त्यामध्ये परत अर्धा वाटी पाणी घालते आणि परत मिक्सरला लावून घेते. या पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा तापवायला ठेवायचं. तवा तापवल्यानंतरच अगदी करतानाच त्यामध्ये इनो घालायचं. जर इनो घालणार नसाल तर सोडा घातला तरी चालतंय. मी इथे एक पाऊच घातलंय आणि अगदी थोडंसंच पाणी त्यावरती सोडायचं आणि हे घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने सगळीकडं छानसं हलवून घ्यायचं. इनो घातल्यामुळं पीठ एकदम हलकं होतं. एकाच दिशेने हलवून घ्यायचं. त्या गॅसवरचा तवा तापलेला आहे. ते तापलेल्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. गॅस आता थोडासा बारीक करायचा. हे तयार मिश्रण खालपासून वरपर्यंत पूर्ण हलवून घ्यायचं आणि यामध्ये हे अलगद असं सोडायचं, हलवायचं नाही. हे बघा, फक्त तवाच हलवायचा या पद्धतीनं. याला हळूहळू छिद्र पडू लागतात. ह्या स्टेजला गॅस मोठा राहू दे. आता यावरती झाकण ठेवायची काही गरज नाही. जसजसं भाजेल त्या पद्धतीनं याला होल पडू लागतं आणि हे मोक अगदी छान स्पंजी व्हायला लागतं. मग कोरडं झालं, कडेने थोडंसं तेल सोडायचं.
हे बघा किती छान छिद्र पडलंय. आपण अगदी हे असंच घेऊ शकतो किंवा हे पालती करून पण घेऊ शकतो. खालची बाजू पण एका मिनिटासाठी भाजून घेतलं तरी एकदम छान लागू शकते. छानशी भाजली गेली. हे तयार झालेली आंबोळी आपण जाळीवरती काढून घ्यायची. जाळीवरती काढून घेतल्यामुळं आपली आंबोळी त्यातल्या हवा निघून गेल्यामुळं अगदी बराच वेळ असं मऊ राहते. या पद्धतीनं बाकीच्या सर्व आंबोळ्या करून घेऊया. बघा मस्त लुसलुशीत आंबोळी तयार झालेली. तेवढ्या पिठामध्ये आठ आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. ही अशी मऊ लुसलुशीत आंबोळी अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार करू शकतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.